गरमागरम मऊ लुसलुशीत पिवळी धमक गुबगुबीत पुरणपोळी खायला कोणाला आवडत नाही? खायला तर ती प्रत्येकालाच आवडत असते, परंतु ती करताही यायला हवी असंही मनोमन वाटत असतं. असं जरी असलं ना तरी पुरणपोळीचा घाट घालणं कित्येकांना किचकट वाटतं, कारण पुरणपोळी तयार करायला घेतली ना तर ती पोळपाटावर लाटताना फाटते, तव्यावर शेकताना चिकटते, करपते. हे असं का बरं होतं? तर पुरणपोळीचं पुरण आपण योग्य पद्धतीनं तयार केलेलं नसतं. म्हणूनच आज आपण पुरणपोळीचं पुरण योग्य पद्धतीनं कसं तयार करायचं तेच पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित मऊ लुसलुशीत पिवळं धमक सुवासिक पुरणपोळीचं पुरण. मऊ लुसलुशीत पिवळी धमक गुबगुबीत पुरणपोळी तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला पुरणपोळीचं पुरण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली 2 वाट्या म्हणजे पाव किलो हरभरा डाळ घ्यायची आहे आणि ही हरभरा डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि ही हरभरा डाळ आता आपल्याला एका कुकरमध्ये घालायची आहे आणि त्यामध्ये 6 वाट्या पाणी घालायचं आहे. आपण 2 वाट्या हरभरा डाळ घेतली, त्यासाठी आपल्याला 6 वाट्या पाणी घालायचं आहे. खरं तर डाळ शिजण्यासाठी एवढं पाणी लागणार नाही आहे, परंतु आपल्याला कटाची आमटी देखील करायची आहे, आपल्याला डाळीचा कट देखील काढायचा आहे, म्हणून आपण 6 वाट्या पाणी वापरतोय. जर तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर डाळ बुडून वर अर्धा इंच पाणी राहील इतपतच पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद आणि 2 टीस्पून तेल घालायचं आहे. हळदीऐवजी तुम्ही 4-5 केशराच्या काड्या घातल्या तरी काहीच हरकत नाही. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. परंतु पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आहे आणि नंतरच्या 3 शिट्ट्या मात्र आपल्याला मध्यम आचेवर करून घ्यायच्या. जोपर्यंत कुकरच्या 4 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुरणपोळीच्या पुरणासाठी लागणारा गूळ चिरायला घ्यायचा आहे. हे पहा, मार्केटमधून गूळ विकत आणताना आपल्याला पिवळा धम्मक गूळ आणायचा आहे आणि हा गूळ मऊ असायला हवा, कडक असता कामा नये. त्यासाठी गूळ घेतानाच आपल्याला तो बोटांनी दाबून पाहायचा आहे. पहा, मऊ असलेला गूळ लगेचच अशा प्रकारे दबला जातो, फुटला जातो. आता हा गूळ आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं बारीक चिरून घ्यायचा आहे. शक्यतो गूळ चिरताना त्यात खडे राहता कामा नयेत एवढी काळजी घ्यायची आहे. म्हणजे पुरणासाठी अशा प्रकारचा पिवळा धम्मकच गूळ वापरायला हवा असं काही नाही, तुम्ही काळा सेंद्रिय गूळ देखील वापरू शकता. आपण 2 वाट्या म्हणजे पाव किलो हरभरा डाळ घेतली आहे, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या म्हणजे पाव किलो गूळ घ्यायचा आहे. म्हणजे आपण जितकी डाळ घेतली आहे ना तितकाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, आपला गूळ चिरून झालाय आणि एका बाजूला कुकरच्या 4 शिट्ट्या देखील झाल्यात.
कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे आणि पूर्ण वाफ गेल्यानंतर देखील आपल्याला लगेच कुकर उघडायचा नाही आहे. 10 मिनिटांनंतर कुकर उघडायचा आहे. कुकर उघडत असतानाच आपल्याला डाळीच्या सुवासानं डाळ शिजली हे समजतं. तरी देखील आपल्याला हाताच्या साहाय्यानं डाळ दाबून पाहायची आहे. हे पहा, आपली डाळ अगदी पूर्ण शिजली आहे. म्हणजे डाळ जरी पूर्ण शिजली असली ना तरी तिचा गाळ झालेला नाही आहे, ती अख्खीच राहिली आहे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं, त्या भांड्यावर अशा प्रकारची एक गाळणी ठेवायची आणि या गाळणीमध्ये आपल्याला ही डाळ घालायची आहे. चमच्याच्या साहाय्यानं एकसारखी करून घ्यायची आणि ही डाळ आपल्याला 2-3 मिनिटं पाणी निथळण्यासाठी अशीच ठेवून द्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला डाळ खूप वेळ अशीच ठेवायची नाही आहे, 2-3 मिनिटंच ठेवायची आहे. म्हणजे डाळ गरमच असायला हवी. 2-3 मिनिटांनंतर डाळीतलं थेंब न थेंब पाणी निथळलेलं आहे आणि हे खाली भांड्यामध्ये जे पाणी निथळलं आहे ना यालाच कट असं म्हणतात. यापासूनच आपण आमटी तयार करतो म्हणून तिला कटाची आमटी असं म्हणतात. आता या कटामध्ये आपल्याला 2 चमचे शिजवून घेतलेली डाळ घालायची. अशा प्रकारे डाळ घातल्यानं आमटी चविष्ट तर होतेच, शिवाय दाटसरपणा वाढतो आणि आमटी मिळून येते. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई अथवा पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आपण शिजवून पाणी निथळून घेतलेली डाळ घालायची. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि ही डाळ आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची. यानंतर पावभाजीचं म्हणजे बटाट्याचं मॅशर घ्यायचं आहे आणि या मॅशरनं आपल्याला ही डाळ अशा प्रकारे मॅश करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही आपली डाळ कशी पटकन बारीक होती येते.
हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये आपली डाळ पूर्ण बारीक झाली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण बारीक चिरून घेतलेला 2 वाट्या गूळ घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा गूळ आपल्याला या मॅश करून घेतलेल्या डाळीमध्ये मॅशरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच गूळ डाळीमध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आता आपलं हे मिश्रण पातळ झालं आहे. आता मात्र हे मिश्रण आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मध्यम आचेवर घट्ट होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. मिश्रण जसजसं आपण परतत राहू तसतसं ते घट्ट होत जातं आणि कढईला लागत राहतं. मग कढईला लागलेलं हे मिश्रण उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित काढता येतं, म्हणून आपल्याला उलटण्याचाच वापर करायचा आहे. हे पहा, जवळपास 7-8 मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि गोळा देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं पुरण तयार झालं आहे असं आपण समजायचं का? तर नाही. पुरण तयार झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी हे पहा, हे पुरण आपल्याला कढईच्या मध्यभागी गोळा करायचं आहे आणि त्याच्या मध्यभागी आपल्याला उलटणं अशा प्रकारे उभं करायचं आहे. आपलं उलटणं लगेचच पडतं याचा अर्थ आपलं पुरण अजून तयार झालेलं नाही आहे. आणखीन 2-3 मिनिटं हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, 3-4 मिनिटांनंतर आपल्या पुरणाचा रंग देखील बदलला आहे, थोडासा डार्क झाला आहे आणि मिश्रण आणखीन घट्ट होऊन त्याचा छान गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. उलटण्याला लागलेलं पुरण कढईच्या कडांवर सोडून घेतलं असता ते खाली पडत नाहीये, कढईच्या कडांना चिकटून राहतंय. पुरण तयार झाल्याची ही झाली पहिली खूण. आता दुसरी खूण काय, तर हे पहा, पुरणाच्या मध्यभागी उलटणं उभं केलं असता ते खाली पडत नाहीये, तसंच उभं राहतंय. याचा अर्थ आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता पुरण तयार झालं आहे याची तिसरी खूण काय, थोडंसं मिश्रण आपल्या तळहातावर घ्यायचं आहे आणि त्याची हलक्या हातानं गोळी करायला सुरुवात करायची आहे.
गोळी अगदी सहज तयार होते आणि आपल्या हाताला चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपलं पुरण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता या पुरणामध्ये आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप आणि 1 टेबलस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आता आपल्याला या पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आता एक खोलगट भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आणि या गाळणीमध्ये आपल्याला आपण शिजवून घेतलेलं पुरण घालायचं आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा गाळणीमधून आपल्याला हे पुरण बारीक करून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. तसं तर मॅशरच्या साहाय्यानं आपण डाळ अगदी बारीक करून घेतली, गूळसुद्धा पूर्णपणे वितळवून घेतला आहे. परंतु जर चुकून थोडीफार डाळ व्यवस्थित बारीक झाली नसेल किंवा गूळ पूर्णपणे वितळला नसेल, म्हणून खबरदारी म्हणून आपण पुन्हा एकदा या गाळणीमधून हे पुरण गाळून घेतोय. हे पहा, चमच्याच्या साहाय्यानं हे पुरण तुम्हाला गाळणीतून गाळणं खूप किचकट किंवा वेळखाऊ वाटत असेल ना, तर अशा प्रकारे घरातील फुलपात्र घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला हे पुरण गाळून घ्यायचं आहे. पुरण थोडंसं गाळून झाल्यानंतर हे पहा, गाळणीच्या खालील भागाला पुरण चिकटलेलं असतं, ते अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. पुढील पुरणसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनंच गाळणीतून काढून घ्यायचं आहे. पुरणामध्ये थोडासा साजूक तुपाचा वापर केला ना तर पोळीला अरोमा खूप छान येतो. आणि पुरणपोळीमध्ये एक वेळ वेलची पावडर नसेल तरी चालेल, परंतु जायफळ आणि सुंठ पावडर अवश्य घाला, कारण आपण गुळाची पुरणपोळी करतोय, साखरेची नाही. जर तुम्ही पूर्ण साखरेची पुरणपोळी केली तर मात्र तुम्ही वेलची वापरू शकता. गाळणीतून बारीक केलेलं पुरण आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही लगेचच पुरणपोळी तयार करणार असाल तर पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळून तुम्ही लगेचच पुरणपोळ्या तयार करू शकता. परंतु होळीच्या दिवशी पुरण तयार करणं आणि त्यापासून पुरणपोळ्या तयार करणं आणि होळीचा सगळा साग्र संगीत स्वयंपाक करणं सगळ्यांना शक्य होईल, म्हणजे सगळ्यांकडे एकाच दिवशी एवढा वेळ असेल असं काही सांगता येत नाही. म्हणजे नोकरी करणाऱ्या महिलांना किंवा पुरुषांनाही सगळ्यांनाच होळीच्या दिवशी सुट्टी मिळेल असं काही सांगता येत नाही आणि आपल्याकडे होळीच्या दुसऱ्या दिवशी सुट्टी असते. म्हणून हे पहा, होळीच्या 1-2 दिवस अगोदरच अशा पद्धतीनं पुरण तयार करून ठेवायचं आणि तयार झालेलं हे पुरण एखाद्या स्टीलच्या किंवा काचेच्या हवाबंद डब्यामध्ये भरायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि होळीच्या दिवशी मऊ लुसलुशीत पिवळ्या धमक गुबगुबीत आपल्याला हव्या तेवढ्या पुरणपोळ्या तयार करायच्या आणि जर पुरण उरलंच तर पुन्हा उरलेलं पुरण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे पुरण फ्रीजमध्ये 10-12 दिवस आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. म्हणजे वेळेअभावी होळी पौर्णिमेला बाहेरून पुरणपोळ्या विकत आणण्यापेक्षा अशा प्रकारे पूर्वतयारी करून घरीच पुरणपोळ्या करणं केव्हाही योग्य. मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पुरणपोळीचं पुरण तयार करून ठेवा. मग आपण त्यापासून पुरणपोळ्या कशा करायच्या ते पाहूया. तुम्हाला ही माझी पुरणपोळीच्या पुरणाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि गृहविष्णू किचनतर्फे सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.